नमस्कार मित्रांनो, मी शरद मराठे वनराई नर्सरीमध्ये आपले स्वागत करत आहे. आज एक मी नवीन विषय घेऊन येत आहे आणि तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. विषय आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी हायब्रीड नारळाची रोपांची लागवड करायला पाहिजे. आता हायब्रीड नारळ काय, तर हे तुम्हाला मी आधी सांगतो. हायब्रीड नारळ म्हणजे उंच जात आणि बुटकी जात यांचं संकर करून बनवलेली जात, त्याला हायब्रीड नारळ म्हणतात. आता उंच जात आणि बुटकी जात याच्यामध्ये फरक काय आहे, तर उंच जात पूर्वीच्या जमान्यामध्ये लागवड केली जात होती, त्याला सात आठ वर्षांनी उत्पन्न यायचं आणि त्याच्यानंतर त्याला फळं यायची, त्याच्यामध्ये खोबरं पण यायचं, पण त्याची फळं देण्याची मर्यादा होती शंभर ते दीडशे नारळ आणि ते खूप उंच जायचे. त्यामुळे लोकांना असं एक काहीतरी नारळ हवा होता जो खालून येईल, लवकर येईल, जास्त उत्पन्न येईल. त्याच्यानंतर संशोधन झालं आणि त्याच्यानंतर बुटकी प्रजाती, ज्याला डॉर्फ व्हरायटी म्हटलं जातं, ती अस्तित्वात आली. आता बुटकी प्रजाती म्हणजे काय, तर बुटकी प्रजाती म्हणजे ज्याची लागवड केल्यानंतर तीन ते साडेतीन वर्षामध्ये उत्पन्नावर येते, खालून येते, कमरेच्या उंचीला त्याला नारळ येतात. पण त्याचे दोन लिमिटेशन्स होत्या. एक म्हणजे त्याला जाडं खोबरं येत नव्हतं आणि त्याला पाणी यायचं, पण त्याची उत्पन्नाची क्षमता होती शंभर ते दीडशे नारळ. तुम्ही त्याच्यावर खूप काही मेहनत केली तर एक साधारण तुम्हाला दोनशे नारळ आले असते. म्हणजे ह्याचा अर्थ काय, उंच जात लावली तर शंभर ते दीडशे नारळ उत्पादन, बुटकी जात लावली तर शंभर ते दीडशे नारळ उत्पादन. मग तुमच्या हातामध्ये जास्त पैसा येत नव्हता आणि तुम्हाला बुटक्या जातीमध्ये जाडं खोबरं मिळत नव्हतं. आता सगळ्यांना जाडं खोबरं हवं होतं, मग काय करायचं? मग ह्याच्यामध्ये विद्यापीठाने अजून एक संशोधन केलं आणि त्या संशोधनामध्ये एक नवीन प्रजाती जन्माला आली. आता ती नवीन प्रजाती कशी जन्माला आली, तर त्यांनी काय केलं, उंच जात म्हणजे टॉल व्हरायटी आणि बुटकी जात म्हणजे डॉर्फ व्हरायटी या दोघांचा संकर केला आणि त्या संकर करून त्याची एक नवीन प्रजाती आली. त्याला नाव दिलं त्यांनी हायब्रीड किंवा डी टी, हायब्रीड किंवा डी टी. आता ही डी टी बनल्यावर काय झालं, तर ह्याच्यामध्ये काय झालं की उंच जातीचे जे गुण होते ते त्याच्यामध्ये आले, जाडं खोबरं देणं. बुटक्या जातीचे गुण आले, खालून नारळ यायचे, लवकर नारळ यायचे आणि पाणी पण त्याच्यामध्ये जास्त मिळायचं. पण त्याच्यामध्ये एक अजून चांगला गुण जो नैसर्गिकरित्या आला, जो विद्यापीठाला जाणवला आणि मग त्यांनी त्याचा प्रसार केला, तो म्हणजे त्या प्रजातीचं उत्पन्न साधारण अडीचशे ते तीनशे नारळावर गेलं. आता हे काय झालं, हे नैसर्गिकरित्या झालं, याच्यामध्ये कोणी काही स्वतःचं हे केलेलं नाही आहे, म्हणजे काही त्याच्यामध्ये वेगळं संशोधन केलेलं नाही आहे. उंच जात आणि बुटकी जात ह्याचा संकर करून बनवलं. त्यामुळे काय झालं की कर्नाटका, केरळा, हैदराबाद म्हणजे आपलं नंतर तामिळनाडू, गुजरात ह्या राज्यांनी ह्या प्रजाती बनवल्या आणि ह्या प्रजाती बनवल्या आणि त्या शेतकऱ्यांना दिल्या. पण ह्या प्रजातीची किंमत खूप जास्त होती. खूप जास्त म्हणजे काही ठिकाणी त्याची सहाशे रुपये आहे, काही ठिकाणी साडेसातशे रुपये आहे, काही ठिकाणी त्याची पाचशे रुपये आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या किमती आहेत. मग शेतकऱ्यांचा रेझिस्टन्स आला की आम्हाला जर दीडशे दोनशे रुपयाला जर रोपं मिळतात तर मग आम्ही ही एवढी महागातली प्रजाती का लावावी? आणि शेतकऱ्यांचं बरोबर आहे की त्यांना जर फक्त ऐकायचंच असेल आणि त्याचा काही रिझल्ट दिसत नसतील तर शेतकरी एवढे जास्त पैसे खर्च का करणार? मग विद्यापीठाने किंवा काही ज्या प्रायव्हेट संस्था होता त्यांनी त्याची लागवड केली. काही ठराविक चांगले शेतकरी होते त्यांना हाताशी धरून त्याची लागवड केली आणि ती लागवड केल्यानंतर त्यांना दहा वर्षे लागली त्याचा रिझल्ट दाखवायला. त्या दहा वर्षामध्ये काय झालं की त्यांना त्याचे रिझल्ट दिसून आले की त्याला दोनशे, अडीचशे, तीनशे, काही चांगली मेहनत केली तर साडेतीनशे पण नारळ येतात. हे त्यांना रिझल्ट दिसून आले. आणि मग जेव्हा शेतकऱ्यांनी ते बघायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांना ते पटलं आणि मग सरसकट शेतकरी, ही जी पाच राज्य मी नाव घेतली, कर्नाटका, केरळा, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तामिळनाडू आणि गुजरात, या सगळ्यांनी ही प्रजाती वापरायला सुरुवात केली. आता ह्याच्यातून निष्पन्न काय झालं? तर आता ह्याच्यातून निष्पन्न असं झालं की शेतकऱ्यांना जाणवून आलं की बाबा ह्याच्यामध्ये पैसे उत्पन्न जास्त येतं. आता समजा तुम्हाला शंभर नारळ अतिरिक्त मिळाले की जे बुटक्या नारळा जातीच्या नारळाला आम्ही शंभर ते दीडशे नारळ सांगतो आणि हायब्रीडला आम्ही अडीचशे तीनशे सांगतो. समजा तुम्हाला अडीचशे मिळाले म्हणजे शंभर जास्त मिळाले आणि ते नारळ तुम्ही समजा वीस रुपयाने विकले तर ते अतिरिक्त उत्पन्नाचे तुम्हाला किती आले? दोन हजार रुपये आले. शंभर गुणिले वीस रुपये म्हणजे दोन हजार रुपये आले. तुम्ही समजा पाचशे सातशे रुपये जरी नारळाच्या रोपांवर जास्त खर्च केला तरी जे पहिलं उत्पन्न येणार आणि त्याच्यामधून जे अतिरिक्त तुम्हाला नारळ मिळणार ते जर दोन हजार रुपये आलं तरी तुम्ही पाचशे सातशे रुपये जे काही खर्च केले असतील एक्स्ट्रा तर ते कव्हर होऊन जातात आणि वरून तुम्हाला एक्स्ट्रा पैसे तुमच्या हातामध्ये येतात. आणि हे एकच वर्षी नाही, हे दरवर्षी तुम्हाला येत जातं. आता ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती तिकडच्या शेतकऱ्यांची बदलली. बदलली म्हणजे काय झालं की महाराष्ट्राचा जो शेतकरी आहे त्याला शंभर दीडशे नारळ मिळाल्यामुळे आणि त्याने वीस रुपयाने जर विकला तर त्याला दोन ते तीन हजार रुपये त्याच्या हातात यायचे. पण त्याच शेतकऱ्याने जर ती मेहनत केली आणि हे हायब्रीड जातीचे जर नारळ लावले तर त्याच्या हातामध्ये दोनशे ते तीनशे अडीचशे नारळ पकडू आपण तर अडीचशे म्हणजे पंचवीस दुणे पन्नास, पाच हजार रुपये यायला लागले. म्हणजे जवळजवळ दुपटीने त्याच्या हातात पैसा यायला लागला. त्यामुळे तिकडचा शेतकरी थोडा थोडा समृद्ध होत गेला, कारण त्याला तेवढीच मेहनत करून जास्त पैसे मिळत आहेत. पण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव की त्यांच्या हाती हे वाण कधीच नाही आलं. याचं कारण आहे, अनेक कारणं असतील त्याच्यामध्ये, पण मला जे जाणवलं की सरकारची उदासीनता आणि विद्यापीठाची उदासीनता की ही जात डेव्हलप करायची.
जर इकडच्या विद्यापीठाने ती प्रजाती डेव्हलप केली असती तर आजच्या तारखेला शेतकऱ्यांनाही ती प्रजाती मिळाली असती आणि शेतकऱ्यांच्या हातातही तसाच पैसा आला असता जो इतर राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हातात येतो आहे. तर आता ही प्रजाती आम्ही इकडे हायब्रीड ह्या नावाने मार्केट करण्यासाठी आणली आहे. ती आम्ही केरळ गव्हर्नमेंटकडून आणलेली आहेत आणि ही पाठीमागे जी माझ्या तुम्हाला जी दिसतात ही त्याची प्रजाती आहे. ही आता ही प्रजाती मी माझ्याकडे निर्माण करणार आहे. तर मी काय करणार आहे ही प्रजाती माझ्याकडे निर्माण करण्यासाठी, तर सगळ्यात पहिल्यांदा हे माझ्याकडे उंच जातीचं रोप आहे. हे उंच जातीचं टॉल व्हरायटी म्हणतात. ह्याची मी पहिल्यांदा लागवड करणार आणि ती लागवड झाली की मग थोड्या दिवसांनी ही एक माझ्याकडे बुटकी जात आहे. ही बुटकी जात, या बुटक्या जातीची मी लागवड करणार आणि ही लागवड करून जेव्हा ह्या दोन्ही झाडं ही उत्पन्नावर येतील त्यावेळेला मी ह्याचा संकर करीन आणि मग ती जात तुम्हाला मी विक्रीसाठी देईन. त्यामुळे काय होईल, तुम्हाला माझ्याकडून एक शाश्वत उत्पन्न देणारं, चांगलं उत्पन्न देणारं ही एक प्रजाती तुमच्या हातामध्ये येईल. ही आहेत हायब्रीड प्रजातीची रोपं. ही साधारण दीड वर्षाची आहेत. ह्याची उंची साधारण तीन ते साडेतीन फूट अशी आहे. शेतकऱ्यांचं काही लोकांचं मत असं असतं की आम्हाला थोडी मोठी रोपं पाहिजेत. मोठी रोपं म्हणजे काय, तर दोन वर्षाची, तीन वर्षाची, जेणेकरून आम्हाला त्याचं उत्पन्न लवकर येईल. पण एक त्याच्यामधला फरक मी तुम्हाला समजावतो, तो तुम्ही समजून घ्या की जेव्हा आपण उंच रोपं लावतो त्यावेळेला काय होतं, आता ही बघा, ही जी बुटकी जात आहे, या बुटक्या बुटकी जात म्हणजे हायब्रीड जात. तर हे जेव्हा आपण लावतो तेव्हा जमिनीमध्ये त्याची मुळं, त्याचं खोड आणि त्याची पानं ही एकत्र वाढतात आणि त्यामुळे काय होतं, जेव्हा ही एकत्र वाढतात त्यावेळेला तुमच्या कमरेच्या उंचीला ह्याचे नारळ यायला लागतात. पण त्याच्यासमोर जर तुम्ही दोन वर्षाचं समजून किंवा तीन वर्षाचं समजून रोप घेतलं की आम्हाला एक वर्षामध्ये नारळ उत्पादनावर येईल, पण त्याच्यामध्ये काय मिस्टेक होते ती तुम्हाला सांगतो. एक तर ती पिश मुळं रोपं जी आहेत ती पिशवीत लावल्यामुळे त्याची मुळं आतल्या आत फिरलेली असतात, म्हणजे त्याची तेवढी वाढ होत नाही, कारण त्यांना जागा नसते, त्याच्यामुळे त्याचं खोड वाढत नाही. वाढतं काय, तर त्याची उंची वाढते. उंची तुम्हाला किती सात फूट, आठ फूट, नऊ फूट दिसते आणि तुम्हाला असं वाटतं की अरे वाह, आपल्याला किती छान रोपं मिळाली, ही दो एक वर्षामध्ये उत्पन्नावर येईल. पण नेहमी लक्षात ठेवा, आंबा तुम्ही तीन चार वर्षाचा लावला तर तो चांगल्या उत्पन्नावर येईल, पण जर नारळ लावला तर त्याचं जोपर्यंत त्याचं खोड जाडं होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावर नारळ अजिबात येणार नाही. आणि मग जेव्हा ते उंच जातीचं घेतलेलं रोप, जास्त पैसे देऊन घेतलेलं रोप जेव्हा लागवड कराल आणि त्याचं खोड जेव्हा जाडं होईल, नारळ येण्याच्या उत्पादना उत्पादन येण्याच्या ह्याच्यावर येईल, त्यावेळेला तुम्हाला जाणवेल त्याची उंची वर गेली आणि ते कमरेच्या उंचीला नारळ सुरू व्हायला पाहिजे होते, ते तुम्हाला डोक्याच्या वरती जाऊन सुरुवात झाली, म्हणजे तुम्ही तेवढा टाईम त्याच्यामध्ये गुमावला. त्यामुळे तुम्ही मोठे रोपं, दोन वर्षाची रोपं, तीन वर्षाची रोपं असं लागवड करायचा कधीच विचार करू नका. हा त्याच्यामध्ये तुम्ही पैसेही जास्त द्याल आणि उत्पादन जे कमरेच्या उंचीला यायला पाहिजे तेही तुम्ही गुमवाल. एका शेतकऱ्याचा असा प्रश्न होता की काका तुम्ही सांगितलेलं सगळं पटलं, पण आमचं बजेट नाही आहे हो एवढं. तर मी त्यांना असंच सांगेन की तुम्ही समजा दहा रोपं लावणार असाल आणि त्याचं बजेट समजा तुमचं जे आहे त्याच पैशामध्ये तुम्ही पाच रोपं लावा. जे दहा रोपातून तुम्हाला जे उत्पन्न मिळणार होतं तेच उत्पन्न ह्या व्हरायटीमध्ये, हायब्रीड व्हरायटीमध्ये तुम्हाला पाच रोपामधून मिळेल. त्यामुळे तुमची पैशाची इन्व्हेस्टमेंट पण कमी राहील आणि तुम्हाला जी उत्पन्नाची अपेक्षा होती तीही मिळेल. आणि भविष्यात जेव्हा तुमच्या हातात पैसे येतील तेव्हा हळूहळू ही प्रजाती तुमच्याकडे लावत चला. पण प्रयत्न करा, प्रयत्नपूर्वक हे करा की हायब्रीड किंवा डी टी जातीची रोपं लावायची, जेणेकरून तुम्हाला भविष्यात तुमच्या हातामध्ये, तुमच्या मुलांच्या हातामध्ये चांगला पैसा खेळता राहील. बऱ्याच लोकांचे असे प्रश्न येतात की आमच्या झाडांना फळं लागतात पण शंभर टक्के गळून पडतात म्हणून. झाड जेव्हा सुरुवातीला उत्पादन द्यायला सुरू करतं तेव्हा त्याचं मेल फिमेलचं सेटिंग होण्यास थोडा कालावधी जातो, त्याच्यानंतर ते फळं धरायला लागतात. काही वेळेला तुम्हाला असं जाणवेल की एक तृतीयांश फळं राहिली आहेत, दोन तृतीयांश गळून पडली. त्याचं कारण जेवढी फळं लागतात तेवढी सगळीच्या सगळी झाड पेलवू शकत नाही. झाड त्याला जेवढं पेलवू शकेल तेवढीच फळं ठेवतात आणि त्यामुळे झाडांना ती प फळं काही जी पूर्णपणे जी गळून जातात शंभर टक्के, त्याच्यासाठी मायक्रोन्यूट्रंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यात बोरॉन, झिंक, कॅल्शियम, मॅग्नेशियम वगैरे जे घटक असतात ते साधारण एक शंभर दोनशे ग्राम जसं वय असेल त्याप्रमाणे झाडांना द्या, जेणेकरून तुमची झाडाची फळगळ थांबेल. आणि जेव्हा तुम्ही आमच्याकडून रोपं खरेदी कराल त्यावेळेला त्याला पूर्ण तीन वर्षाचं खताचं नियोजन, पहिल्यांदा मुळावाढीचा काळ त्याला काय खतं द्यायची, त्याच्यानंतर खोडवाढीचा काळ त्याला काय खतं द्यायची आणि अठरा ते छत्तीस महिने उत्पन्न येण्याचा काळ त्यावेळेला काय खतं द्यायची, त्यानंतर त्याच्यावर येणारे रोग आणि त्याच्यावर द्यायची औषधं, ही सगळी तुम्हाला माहिती त्याद्वारे त्यावेळेला दिली जाईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगली रोपं कुठली ही समजून येईल आणि त्याप्रमाणे त्यांनी लागवड केली तर त्यांच्या हातात चांगला पैसा खेळता राहील. नमस्कार.